solapur जिल्ह्यामधल्या barshi तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय आणि त्यामुळे संपूर्ण शेत शिवारामध्ये पाणी साचलंय. पावसामुळे ओढ्यानं अक्षरशः प्रवाह बदलल्याचं सुद्धा दिसलं. आगळगाव परिसरामध्ये झालेल्या पावसामुळे उंबरगे इथल्या हावळे ओढ्याला पूर आला. पुराचं पाणी ओढ्यामधून ओव्हरफ्लो झालं आणि थेट शेतामध्ये शिरलं. त्यामुळे शेतकऱ्याचं dragon fruit चं पीक हे जमीनदोस्त झालेलं आहे. barshi तालुक्यामधल्या वैराग परिसरामध्ये गेल्या 2 ते 3 दिवसांपासून असाच मुसळधार पाऊस कोसळतोय आणि याचमुळे नदी आणि नाले तुडुंब भरलेले आहेत. barshi तालुक्यामध्ये पुलावरती पाणी आल्यामुळे विद्यार्थ्यांना वाहत्या पाण्यामधून वाट काढावी लागते. पिंपरीपाळ इथल्या विद्यार्थ्यांना शाळेमध्ये जाण्यासाठी ओढ्याच्या पाण्यामधून सध्या प्रवास करावा लागतोय.